नमस्कार मंडळी, मोदी सरकारला देशातून निवडणुका संपवायच्या आहेत, देशातली लोकशाहीची गळचेपी करायची आहे. विरोधकांना समूळ नष्ट करण्यासाठी भारतीय जनता पक्ष वेगवेगळे डाव करतोय. एक देश एक निवडणूक, याचप्रमाणे देशात एकच पक्ष राहिला पाहिजे अशी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. असे एक ना अनेक आरोप आजवरती भारतीय जनता पक्षावरती झालेले आहेत. त्याची कारणंही वेगवेगळी आहेतच, मात्र आता हे आरोप होत आहेत त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत जो विषय केवळ बिहारपुरता मर्यादित नाही तर संपूर्ण भारतातील लोकशाही प्रक्रियेवरती तो परिणाम करू शकतो. निवडणूक आयोगानं म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने बिहारमध्ये एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. मतदार यादीतील बदलांसाठी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस आय आर ही प्रक्रिया लागू करण्यात आलेली आहे. सुरुवातीला बघायला गेलं तर ही पद्धत अत्यंत सामान्य वाटते. मतदार यादी शुद्ध करणे, चुकीची नावे बाजूला काढून टाकणे, नवीन पात्र मतदारांची नावनोंदणी करणे. पण जसं आपण या सगळ्या गोष्टींच्या खोलात जातो तसं लक्षात येतं की या प्रक्रियेमागे राजकीय गणित, विरोधकांची संतप्त प्रतिक्रिया आणि मतदारांवर होणारे परिणाम किती खोलवर पोहोचलेले आहेत हे सगळं दिसतं. चला तर मग जाणून घेऊ नेमकी ही एस आय आर अर्थात सर प्रक्रिया काय आहे, याचा फायदा विरोधकांना होणार की तोटा होणार, सरकारला याचा फायदा तोटा कसा होणार आहे, सर्वसामान्य जनतेला कोणती कागदपत्र मतदान करताना लागणार आहेत, या सगळ्याच गोष्टी आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, चोवीस जून दोन हजार पंचवीस पासून बिहारमध्ये विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, ज्यामध्ये मतदार यादी पुन्हा तयार केली जात आहे. या यादीतून जुनी, डुप्लिकेट, मृत व्यक्तींची नावं काढली जात आहेत आणि नवीन पात्र नागरिकांची नावनोंदणी केली जात आहे. इलेक्शन कमिशनने सांगितलं की दोन हजार तीन नंतर प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ही प्रक्रिया घेतली जात आहे. यामध्ये घरोघरी बूथ लेवलवरचे ऑफिसर अर्थात बी एल ओज जात आहेत आणि घरामध्ये कोण राहतं, त्यांची नागरिकत्वाची स्थिती काय आहे, त्यांचं वय काय आहे, हे सर्व तपशील तपासले जात आहेत. या सर्व माहितीच्या आधारे नवीन याद्या सुद्धा तयार केल्या जात आहेत आणि हीच नवीन यादी पुढील आता येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबरच्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये वापरण्यात येणार आहे. नवीन नियमानुसार नेमकी कोणती कागदपत्र सर्वसामान्य जनतेला लागतील, नेमके या सगळ्या संदर्भाने काय बदल होत आहेत, तर आता खरी चर्चा सुरू होते ती कागदपत्रांच्या संदर्भात. इलेक्शन कमिशनने सांगितलं की आता आधार कार्ड, मतदान ओळखपत्र आणि इलेक्शन कार्ड जे आपल्याकडे होतं किंवा राशन कार्ड यापैकी कोणताही दस्तऐवज प्रमाण म्हणून धरला जाणार नाही, ग्राह्य धरला जाणार नाही. मतदानाच्या वेळी जे तुम्ही आधी घेऊन जात होता मतदानाच्या वेळी, ते आता ग्राह्य धरलं जाणार नाही. हो, ऐकायला विचित्र वाटत असेल पण इलेक्शन कमिशनचं म्हणणंही असंच आहे. कागद ही कागदपत्र नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी पुरेशी नाहीत असंही त्यांचं म्हणणं आहे. त्याऐवजी एक मोठी यादी त्यांनी जाहीर केली आहे अकरा कागदपत्रांची.
जी जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही मतदार यादीमध्ये नाव नोंदवू शकता, मतदान करू शकता. उदाहरणार्थ ती कागदपत्र कोणती आहेत तर जन्माचं प्रमाणपत्र असेल, पासपोर्ट असेल, मॅट्रिकचा दाखला, शासकीय नोकरीच्या नियुक्तीचं पत्र असेल, पेन्शन पत्र, वन हक्कांचा दाखला असेल, त्याचबरोबर जात प्रमाणपत्र किंवा काही राज्यांची दिलेली जमीन वाटपाची प्रमाणपत्र असतील. दोन हजार तीन मधील मतदान यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर ती सुद्धा यादी इथं पुरावा म्हणून ग्राह्य धरली जाईल. पण जर यातलं काही नसेल तर मात्र तुम्हाला मतदान करता येणार नाही असं सरकारचं किंबहुना इलेक्शन कमिशनचं मत आहे. या प्रक्रियेचं उद्दिष्ट वरकरणी बघायला गेलं तर चांगलं वाटत असलं तरी सुद्धा त्याचे परिणाम जे आहेत ते सामान्य नागरिकांवरती फारच होणार आहेत, ते त्यांना त्रास देणारे होणार आहेत. बिहारमध्ये जर बघायला गेलं तर आठ कोटी मतदार आहेत, त्यापैकी तीस टक्के लोकांना या यंत्रणेला किंवा ह्या सगळ्या चाचणीला सामोरं जावं लागणार आहे, ज्यांची संख्या दोन पॉईंट नऊ कोटी इतकी. या नव्या यादीतील पात्रता सिद्ध यांना करावी लागणार आहे. पण वास्तव नेमकं काय आहे? या लोकांपैकी अनेक जण मजूर आहेत, अनेक जण स्थलांतरित आहेत, काहींचं अजूनही जन्माचं प्रमाणपत्र नाही, काहींकडे पासपोर्ट नाही, काहींकडे सरकारी कागदपत्रात कुठेही नोंद नाही. अशा लोकांचं नाव जर मतदार यादीतून हटवलं गेलं तर त्यांचा मतदानाचा हक्क हिरावला जाईल. विरोधकांचं म्हणणंही आहे की ही प्रक्रिया जी आहे पूर्णपणे जाणीवपूर्वक काही या ठराविक लोकांना टार्गेट करून घेतली जात आहे, ज्यामध्ये गरीब लोक आहेत, दलित लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, स्थलांतरित लोक आहेत. या अशा नियमांमुळे सामान्य नागरिकांवरती अनावश्यक ताण आलेला आहे. ते कधीही सरकारी कार्यालयामध्ये, कधीही बी एल ओ कडे तर कधी न्यायालयाकडे धाव घेत आहेत. अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या या निर्णयावरती जोरदार राजकीय टीका सुद्धा झालेली आहे. म्हणजे आरजेडीचे नेते जे आहेत तेजस्वी यादव यांनी म्हटलं की ही प्रक्रिया मतदानातून बहुसंख्य असणाऱ्या गरीब जनतेला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करते. तर टीएमसीच्या शेख बॅनर्जी यांनी तर सरळ सरळ आरोप केला की ही एनआरसी बॅकडोरनं लागू करण्याची एक नवीन पद्धत सरकारनं चालू केलेली आहे. सीपीआयएमच्या बेंद्रा ह्या सुद्धा असं म्हणतायत की योजना गरीब आणि अल्पसंख्याकांवरती अन्याय करणारे आहेत. काँग्रेसने सुद्धा यावरती थेट मोहीमच सुरू केलेली आहे. त्यांनी सांगितलं की मतदारांचा विश्वास हरवणं म्हणजेच लोकशाहीची गळचेपी होणं हे आहे. या सर्व गोष्टींमुळे, या सर्व टीकांमुळे ही बाब सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे आणि कोर्टाने देखील इलेक्शन कमिशनकडे नेमका खुलासा मागितलाय की हे कशासाठी. इलेक्शन कमिशनने आपली भूमिका स्पष्ट केली. ते सांगतायत की आधार कार्ड, इलेक्शन कार्ड असेल, राशन कार्ड असेल ही पुरेसे नाहीत की ज्याच्यावरून तुमचं नागरिकत्व सिद्ध होईल. पण कोर्टाचा दबाव वाढल्यामुळे काही प्रमाणात लवचिकता दाखवली जाईल असं म्हटलं जात आहे. स्थानिक चौकशीनंतर काही पर्याय सुद्धा खुले होतील असंही म्हटलं जात आहे. केंद्र सरकारने याआधी सुद्धा अशा सगळ्या संदर्भातल्या काही संकल्पना राबवण्याचा प्रयत्न केला होता. व्हीव्हीपॅटच्या संदर्भातला असेल किंवा तुम्ही जर पाहिलं असेल तर वन नेशन वन इलेक्शनच्या संदर्भातला प्रयत्न असेल, परंतु या सगळ्या प्रयत्नांवरती विरोधकांनी केलेला टोकाचा विरोध असेल, जनतेकडून झालेला विरोध असेल, या सगळ्या गोष्टींमुळे या गोष्टी ज्या त्या वेळेला त्यांना थांबवाव्या लागल्या. मात्र आता सरकारनं तर हा ठोस निर्णय घेतलेला आहे आणि आता कुठल्याही पद्धतीनं तुमची ही कागदपत्र न चालता तुम्हाला नवीन कागदपत्र व्हेरिफिकेशन करून मतदान करावं लागणार आहे. हा ठोस निर्णय घेतल्यामुळे आता बिहारची निवडणूक ही इंटरेस्टिंग होणार आहे. असं म्हटलं जात होतं की बिहारची निवडणूक भारतीय जनता पक्षाला अत्यंत जड जाणार आहे, तिखट जाणार आहे, ती सहजासहजी जिंकता येणार नाही. मात्र आता ह्या गोष्टीमुळं अनेक सर्वसामान्य गरीब लोक मतदार यादीतून बाहेर वगळले जातील आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला आपल्याला हवे त्या आपल्या टार्गेट वोटर्सना सिलेक्ट करून तिथं त्यांना मतदानामध्ये नोंदणीकृत करता येऊ शकतं आणि जी लोक आपल्याला नेहमी विरोधात मतदान करतात अशांना बाजूला काढता येऊ शकतं, असं विरोधकांकडून म्हटलं जात आहे. आणि त्यामुळं या प्रक्रियेचा एस I R sir या प्रक्रियेचा विरोध सर्वच पातळीवरून होतोय. मंडळी, ही प्रक्रिया निवडणुकीच्या तोंडावरतीच नेमकी का केली जातीये हा सगळ्यात मोठा चिंतनाचा प्रश्न निर्माण होतोय. तुम्हाला नेमकं काय वाटतं, ही प्रक्रिया जी भारतीय जनता पक्षाकडून म्हणा किंवा निवडणूक आयोगाकडून म्हणा जी घेतली गेली याचा परिणाम दूरोगामी होईलच. तो आज फक्त बिहारपुरता मर्यादित राहणार नाहीये, तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कारणीभूत ठरणार आहे. वेगवेगळ्या राज्यातल्या निवडणुकांमध्ये तो अंमलात आणला जाणार आहे आणि त्यावेळेला होणारा तोटा हा सर्वसामान्य जनतेचा, तुमचा, माझा असणार आहे. समजा तुमच्या घरामध्ये एखादी अडाणी आजी असेल आणि तिच्याकडे ही सगळी कागदपत्र नसतील तर तिनं मतदान करायचं नाही का? ती या देशाचा नागरिक नाही का? तिला नागरिकत्वापासून वगळले गेले का? हा प्रश्न आपसूक पुन्हा एकदा निर्माण होतोय आणि पुन्हा एकदा तो एन आर सीचा कायदा लागू होतोय का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, भारतीय सरकारचा किंवा या निवडणूक आयोगाचा, इलेक्शन कमिशनचा हा निर्णय कितपत योग्य आहे? याचा विरोध झाला पाहिजे का? सर्वसामान्य जनतेने याच्या विरोधात आवाज उचलला पाहिजे का? कमेंट करून कळवायला विसरू नका आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल शेअर, सबस्क्राईब इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.